कन्हैया, आज काय आहे?
अनंत चतुर्दशी आहे.
आज काय करत असतो आपण?
गणपतीचे विसर्जन.
गणपती बाप्पाचं विसर्जन करत असतो, नाही का? पण मी आज तुम्हाला सांगणार आहे पर्यावरणपूरक विसर्जन गणपती बाप्पाचं कसं करायचं आहे की नाही. हा आपण गणपती बाप्पा सुद्धा शाडू मातीचा बनवला होता, आहे की नाही? याच्यामध्ये आपण पर्यावरणपूरक माती वापरलेली होती. अशा प्रकारे हा बाप्पाचा आज आपण अनंत चतुर्दशी दिवशी विसर्जन करणार आहोत. पण कसं करावं विसर्जन ते मी तुम्हाला सांगणार आहे घरच्या घरी. या बघा इकडं, इथं एक बकेट ठेवली आहे आणि यात पाणी आहे, है की नाही? खाली बसा अगोदर सर्वजण, तिघजण खाली बसा. आता या पाण्यामध्येच आपण बाप्पाचं विसर्जन करणार आहोत. टाका हळूहळू. गणपती बाप्पा. अशा प्रकारे संपूर्ण बुडेल मूर्ती असं आपण पाण्यामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन केलेलं आहे. यानंतर पूर्ण विसर्जन झाल्यानंतर या मातीचं पाण्यामध्ये संपूर्ण मिलन होतं आणि मग ही माती आपण मग ते पाणी आपल्या बागेतील रोपट्यांना आपण देऊ शकतो. अशा प्रकारे सर्वांनी करायला हवं.